तर बघू शकता मित्रांनो, सकाळी उठलो, आलो तो झोपेतून उठलो, मग म्हटलं चला गच्चीवर जाऊ. मग गच्चीवरती आलो, आयला समोर पाहतच म्हटलं बिबटे. आयला इथे बिबटे नाही, इथे कुत्रे. काय कुत्र्यांची काय लढाया चालू आहे तिथं आहे पाच सहा कुत्रे, इकडे ते दोघं. आयला आपला कॅमेरा म्हणजे असं कॅमेरा ना डायरेक्ट 100 झूम होतो. कंपनीला बोललो तेवढा नका देऊ, अहो थोडंच ते, पण ते कुठं ऐकतं, ते म्हणता नाही नाही घ्या घ्या. मग म्हटलं द्या. हे पाहिजे कसे चालले का मागे एक बिबट्या. तुम्हीच सांगा बिबटे आहे का कुत्रं, मला काही समजा ना बा. पहा त्यांच्या लढाया. पहिले याच्यात काही दुश्मनी होती यांची का काय. ती एक इकडून व्हिडिओ काढायला बसली ती दगडावरती चाललं, आणि इकडे दोघं जण मस्त पिक्चर पाहत आहे. दिसताय का तुम्हाला? हा पहा एक मस्त पिक्चर पाहतो, त्याच्या मागून तो एक पाहतो. वा रे वा, काय म्हटलं बेकार आहे बघ. मग पाहिलं इथं गायब झालं वाटतं. चाल एक ते दगडावरच्या टोकावर बसेल फार. ही विहीर आहे, म्हटलं विहिरीत नको पडायला.